नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये electronic media च्या पत्रकारांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. swami samarth केंद्राजवळील कमानीजवळ गाड्यांच्या प्रवेशाची पावती घेणाऱ्या गुंडांकडून पत्रकारांना मारहाण झाली आहे. पत्रकार वार्तांकनासाठी त्र्यंबकेश्वरला गेले असता संबंधित गुंडांकडून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये तीन ते चार पत्रकार गंभीर जखमी झाले, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पत्रकारांना झालेल्या मारहाण प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल झालाय. prashant sonawane, shivraj aher आणि ऋषिकेश गांगुर्डेवर त्र्यंबकेश्वर police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. तीनही आरोपी अटकेमध्ये असून पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. तसंच आरोपींच्या इतर साथीदारांचाही शोध सुरू आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांना मारहाण करण्यात आली. यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी रुग्णालयामध्ये जाऊन जखमी पत्रकारांची भेट घेतली आहे. नाशिकच्या apollo hospital मध्ये जात भुजबळ यांनी पत्रकारांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. तर रात्री उशिरा राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांनी देखील जखमी पत्रकारांची भेट घेतली आहे. पत्रकारांना मारहाण करणाऱ्या गुंडांवर कडक कारवाई करा असे आदेश मंत्री छगन भुजबळ यांनी दिले.
मी एस पींना स्वतः फोन फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे, टाइमपास होता कामा नये.
माननीय मुख्यमंत्री महोदयांशी माझं या बाबतीत बोलणं झालेलं आहे. त्यांनी सुद्धा police प्रशासनाला या संदर्भामध्ये तात्काळ चौकशी करून कडक कारवाई, कठोर कारवाई आरोपींवर करण्याचे आदेश दिलेले आहेत.
नाशिकमध्ये पत्रकारांना झालेल्या मारहाणी प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तातडीनं कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. या संदर्भात nashik जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी फोन केलेला आहे. फोनवरून त्यांनी घडलेल्या सगळ्या प्रकाराची माहिती घेतली, तसंच जखमी पत्रकारांच्या तब्येतीची देखील माहिती घेतलेली आहे. या प्रकरणामध्ये कठोर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. नाशिकमध्ये पत्रकारांना झालेल्या मारहाण प्रकरणाची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दखल घेतली आहे. एकनाथ शिंदेंनी व्हिडिओ कॉलवरून जखमी पत्रकारांशी संवाद साधलाय. तसंच दोषींना ताबडतोब अटक करून कारवाई करण्याचे आदेश एकनाथ शिंदेंनी nashik ग्रामीण police अधीक्षकांना दिलेत. तसंच पत्रकारांना अमानुष मारहाण करणं हे संपूर्णपणे गैर असल्याचं शिंदेंनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. घटनेचा निषेध करत दोषींवर कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही अजित पवारांनी दिली आहे. नाशिकमध्ये पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाने निषेध केलाय. पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गावगुंडांवर कारवाई न झाल्यास राज्यभरामध्ये तीव्र आंदोलन छेडणार असा इशारा maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी दिलाय.
माननीय मुख्यमंत्र्यांना माझं हेच मागणं आहे की या गावगुंडावरती पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, कडक कारवाई या गावगुंडावरती करण्यात यावी. जर हा गुन्हा पत्रकार संरक्षण कायद्याचा गुन्हा जर दाखल नाही केला तर maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मी आज शासनाला देत आहे.